सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आरोग्य दिनानिमित्त वर्ल्ड हेल्थ डे सायकलेथॉनचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये एकशे दहा सायकलिस्टनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अनंत कान्हेरे मैदान येथे वननेस डान्स स्टुडिओचे डॉक्टर अजय भन्साळी यांनी संगीताच्या तालावर सर्वांचे वॉर्मअप सेशन घेतले. तसेच त्यांच्या ग्रुपने रक्तदानाविषयी जनजागृतीपर पथनाट्य सादर केले.
नमस्कार मित्रांनो, जागतिक आरोग्य दिनानिमित्त नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन व रेड क्रॉस सोसायटीच्या वतीने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि या रक्तदान शिबिरासाठी खास करून सायकलिस्टचा मोठ्या प्रमाणात सहभाग तर लाभलाच, पण सर्वांसाठी छानपैकी चहाची व्यवस्था करण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला, या सर्वांना बघून त्याची देखील इच्छा झाली अ, की आपण देखील रक्तदान करावे. तर आपण त्याच्या प्रतिक्रिया जाऊन घे घेऊया. आपलं नाव काय?
अथर्व रवींद्र कडेकर.
काय काम करतो?
माझं चहाचं शॉप आहे.
ओके. आज अ, किती वेळा हे पहिल्यांदा रक्तदान करतोय?
पहिल्यांदा केलं.
पहिल्यांदा करतोय. तुला काय वाटतं आज रक्तदान करताना?
चांगलं वाटतं. कोणाला तरी माझ्या प्रतीने काहीतरी भेटेल, रक्त वगैरे नाही का, म्हणजे त्याला अं, मदत भेटेल नाही का, काहीतरी मी छोटीशी मदत मी माझ्याकडून देतो आहे त्याला.
हे बघा मित्रांनो, खूप काही घेण्यासारखं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीसाठी पुढाकार घेतो तर इतर लोक देखील प्रेरित होत असतात. त्यातलाच आज अ, हा तरुण कार्यकर्ता पुढे आलेला आहे आणि खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव उपस्थित होते. रॅलीला सुरुवात मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून झाली. यावेळी नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे मार्गदर्शक हरीशजी बैजल, रेडक्रॉसचे चेअरमन डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, माजी अध्यक्ष राजेंद्र वानखेडे हे उपस्थित होते. सायकल चालवा, आरोग्य टिकवा, माझे आरोग्य माझा हक्क, पर्यावरण संवर्धन आपली जबाबदारी असे प्रबोधनात्मक घोषवाक्य देत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सायकल रॅलीची मार्गस्थ झाली. गोल्फ क्लब मैदान, A B B circle, Bhosla circle, Jehan circle, Ashok स्तंभ, रविवार कारंजा, रेड क्रॉस सोसायटी असा रॅलीचा मार्ग होता. रेड क्रॉस सोसायटीच्या वतीने सर्व सायकलिस्टचे स्वागत करण्यात आले. फ्लॅशमॉब सर्वांचा लक्ष वेधून घेणारा ठरला. आरोग्यविषयी जनजागृतीपर पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. अनेक सायकलिस्टने यामध्ये सहभाग नोंदवला होता. आकर्षक संदेश देणाऱ्या प्रवीण खोडे, बाळकृष्ण वेताळ, पूनम भामरे, संदीप भानोसे, दीक्षा दुसाने यांच्या पोस्टरना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. पोस्टर स्पर्धेचे परीक्षक डॉक्टर एकनाथ कुलकर्णी व डॉक्टर वैभव दातरंगे यांनी केले. सर्व सायकलिस्टना रॅली यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल मेडल देऊन सन्मानित करण्यात आले.
यावेळी उपायुक्त Prashant Bachhav, Red Cross chairman doctor Aniruddha Dharmadhikari, सचिव डॉक्टर सुनील औंधकर, सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, सचिव संजय पवार, संचालक S P Aher Pravin Kokate, Deepak Bhosale, major P M Bhagat, उपक्रम समन्वयक डॉक्टर प्रतिभा औंधकर, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर मनीषा रौंदळ, डॉक्टर पुरुषोत्तम पुरी, प्रतिभा भगत आदी मान्यवर उपस्थित होते. केवळ स्वतःच्याच नव्हे तर राष्ट्राच्या उन्नतीसाठी आरोग्य संपन्नता अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येकाने आरोग्याबाबत जागृत राहावे. सायकलिंगसारखे नियमित व्यायाम प्रदूषणमुक्तीचेही अनमोल काम करतात. माझे आरोग्य माझा हक्क असे म्हणताना समाज आणि निसर्गाप्रती असणाऱ्या आपल्या जबाबदारीचे भान प्रत्येकाने ठेवणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी याप्रसंगी केले. तसेच डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी आरोग्याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. रेडक्रॉस येथे संदर्भ रुग्णालयाच्या सौजन्याने आयोजित रक्तदान शिबिराला देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. चाळीस रक्तदाते पुढे आले. विशेष म्हणजे हरीश बैजल यांनी स्वतः देखील रक्तदान केले. सर्वांसाठी चहाची व्यवस्था करणारा अथर्व कडेकर या चहावाल्याने सायकलिस्टचा उत्साह बघून उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. हे त्याचे पहिले रक्तदान होते. युवा सायकलिस्ट मयूर कुलकर्णी, डॉक्टर अपूर्वा रौंदळ यांनी रक्तदान केल्याबद्दल मान्यवरांनी विशेष कौतुक केले. कार्यक्रम यशस्वीततेसाठी रेडक्रॉस येथील चंद्रकांत गोसावी, जयश्री कुलथे, मंगला कस्तुरे प्रयत्नशील होते. वृत्तसंकलन विभाग, आपला देश आपले राज्य, नाशिक.